करायला उभा नाही. हे विधेयक ज्या वेळेला चर्चेला येईल म्हणून मी चार चार वेळा वाचलं. मी आपल्याला विनंती एवढ्या करता केली की चार चार वेळेला वाचलं तेव्हा मला त्यातला निश्चितपणे असा बोध काय होत नव्हता, त्यातले कंटेंट्स कळत नव्हते. आपण क्लॉज बाय क्लॉज अतिशय सुंदर लिहिलेलं आहे. पण आता आपण ज्या पद्धतीने मी विनंती केली की आपण थोडं विस्तारनं बोला, आपण इतकं छानपैकी हे सांगितलं आणि म्हणून विरोध तर नाहीच, एकमुखानंच आपण मंजूर करू. हे सगळं जे काय उभं करायचं ह्याला बरीच वर्ष जातील, एवढ्या सहजासहजी होणार नाही. पण किमान बदलत्या परिस्थितीनुरूप आणि माणूस म्हणून ते जरी कैदी असले तर त्यांच्या सुद्धा परिवर्तनामध्ये बदल होण्याच्या दृष्टीने जे योग्य ते आपण पाऊल उचलतात, आमच्या वतीनं त्याला आपल्या पूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे.
जेल आहे. अनेक वेळा त्या जेलमध्ये मी भेटी दिलेल्या आहेत. मला विकास कामाच्या बाबतीत विकास कामाच्या बाबतीत विकास कामाच्या बाबतीत अनेक वेळा भेटी दिलेल्या आहेत माझ्या नऊ चौदामध्ये. मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय एवढंच सांगावंसं वाटतंय की पुण्यामध्ये अनेक घटना अशा घडलेल्या आहेत की आरोपी ज्यावेळेस जेलमधून कोर्टात घेऊन जा जातात तर अनेक वेळा कोर्टातून आरोपी पळून गेलेले आहे. पुण्यामध्ये अनेक घटना आहेत. माझ्या अंदाजाने शेकडो घटना अशा आहेत पुण्यात की आरोपी ज्यावेळेस जेलमधून कोर्टात नेले जातात आणि कोर्टातून पुन्हा जेलमध्ये सोडले जातात. तर पुण्यातल्या कारागृहाला मोठी जागा आहे, त्याच ठिकाणी कोर्ट जर कोर्ट वेगळं जेलसाठी जर उभं करता आलं तर त्याचाही आपण विचार करावा. आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा जेलमधले आरोपी घेऊन जात आहेत तर ते आरोपी जेलमधून पळून जात आहेत, ह्याही घटना पुण्यामध्ये अनेक घडलेल्या आहेत.
ठीक.
तर त्याच्यासाठी एक हॉस्पिटलची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था करावी. पन्नास ते साठ एकर जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
सना मलिक.
राइट टू लाइफ के अंडर प्रिजनर्स की लाइफ को बेटर करने के लिए आदरणीय मुख्यमंत्री जी ने कुछ जो बिल पेश किया है उसमें कुछ सजेशंस देना चाहती हूँ. राइट टू हेल्थ लाइफ के अंडर राइट टू हेल्थ भी आता है. तो जहाँ अभी हमने आर्थर रोड जेल की बात की, वहाँ पे आठ सौ चार आठ सौ चार प्रिजनर्स की जगह है, जहाँ पे तीन हज़ार प्रिजनर्स ऑलरेडी है, जिसमें अंडर ट्रायल्स भी मौजूद है. और यही प्रिजनर्स को जहाँ पचास लोग सो सकते हैं, उन तीन सौ लोग को सुलाया जाता है. उसके ऊपर भी वर्किंग चल रही है, जैसे हमारे मुख्यमंत्री जी ने बताया. लेकिन जो number of doctors per prisoners के ऊपर रिक्वायर्ड है, उसके ऊपर कोई भी सजेशंस नहीं आया. तो अगर इसके ऊपर ध्यान दिया जाएगा, क्योंकि राइट टू लाइफ के अंडर राइट टू हेल्थ भी आता है, तो प्रिजनर्स के हेल्थ भी उतना ही इंपॉर्टेंट है जितना नॉर्मल लोगों का है. धन्यवाद.
फार चांगलं बिल आणलेलं आहे ज्याच्यातून आपले जे प्रिझन्स आहेत, ज्या अ, कारागृह आहेत, त्याच्यातून सुधार होऊ शकेल. अ, अनेक कारागृह जगभरात आहेत, जसं अल्कट्रासचा आपण अ, विषय घेतला, तसंच नेल्सन मंडेला साहेब जिथे होते किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर होते, अनेक असे वेगळे वेगळे जेल्स आहेत या देश जगामध्ये ज्या कठीण परिस्थितीत आपण बघितलेलं आहे. आधीच्या काळामध्ये लोकांनी तिथे आपलं आयुष्य घालवलेलं आहे. मुंबईत असेल, पुण्यात असेल, महाराष्ट्रभरात ज्या जेल्स आहेत, मला वाटतं ह्या बिलमध्ये आपण ते केलेले सिव्हिल प्रिझनर असेल, कन्व्हिक्टेड प्रिझनर असेल, हे वर्गीकरण जर पाळलं गेलं, अंडर ट्रायल्स असेल, मुख्यमंत्री महोदय कधी कधी अंडर ट्रायल्समध्ये फायनान्शियल क्राईमसाठी पण असतात, काही काही वेळा पॉलिटिकल प्रिझन असतं, काही काही वेळेला आंदोलनातून जे आपण जेलमध्ये टाकतो, हे वर्गीकरण जर होऊ शकलं तर मला वाटतं ह्याच्यावर खरोखर अ, फरक पडू शकेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय म्हणजे ह्याच्यात सांगितलं गेलं की सीसीटीव्ही आणि टेक्नॉलॉजीचा वापर होणार आहे, ए आयचा वापर होणार आहे. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की हे सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा ए आय असेल, जेव्हा एखादा कन्व्हिक्टेड प्रिझनर मर्डरसाठी असेल, रेपसाठी असेल, त्याची प्रिझन टर्म होऊन पूर्ण बाहेर पडतो, लाईफ टर्म करून बाहेर पडतो, जेव्हा एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये येतो, मग शॉपिंग मॉलमध्ये असेल, एअरपोर्टवर असेल, अशा ठिकाणी असेल, मंत्रालयामध्ये असेल, काय होतं की कधी कधी असे कोणीतरी लोक आपल्या बाजूला येऊन फोटो काढतात आणि त्या फोटोचा सगळीकडे प्रसार होऊन जातो. पण ते त्याच ठिकाणी पोलिसांना कळलं पाहिजे ए आयच्या माध्यमातून की ह्याला कन्व्हिक्शन झालं होतं, ह्याचा हा गुन्हा आहे, हा अंडर ट्रायल ह्या कारणासाठी आहे, आणि ते जर अलर्ट करत गेले तर आपण पण काळजी घेऊ शकू आणि मला वाटतं ह्या माध्यमातून एक चांगला मार्ग आपण पुढे पत्करू शकू.